नमस्कार, पल्लवी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला दाखवणार आहे दोडक्याचं भरीत. चला तर आपण साहित्य पाहूयात. भरीत करण्यासाठी लागणारं साहित्य आहे हे अर्धा किलो दोडके आहेत, एक वाटी कांदा, कोथिंबीर, कढीपत्त्याची काही पानं, जिरं, हळद, चवीनुसार मीठ आणि पाच हिरव्या मिरच्या, लसण हे एकत्र मी वाटून घेतलेले आहे. मिरच्या ह्या भाजून घेतलेल्या आहेत आणि त्याचं वाटण केले आहे जाडसरच, आणि धना पावडर आणि जिरे पावडर. चला आपण कृतीला सुरुवात करूया. आपण दोडक्याची सालं काढून घेणार आहोत. या पद्धतीनं आपण या सालाचा उपयोग चटणीसाठी करणार आहोत. पूर्ण साल काढून घ्यायचे आणि त्याचे तुकडे करून घ्यायचे. मी तुम्हाला तुकडे केल्यानंतर दाखवते. या पद्धतीच्या मी दोडक्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. चला आता आपण सुरुवात करूया. आता आपण एक चमचा तेल टाकणार आहोत. तेल जास्त टाकायचं नाही आहे, फक्त एक चमचा टाकलेला आहे. आणि ह्या दोडक्याच्या फोडी आहेत त्या आपण त्याच्यावर टाकून घेणार आहोत. आणि ह्या सतत हलवत थोड्याशा आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडं चूल असेल तर चुलीमध्ये तुम्ही दोडकं भाजलं तरी चालेल, पण गॅसवरती भाजू नका, डायरेक्ट गॅसवरती भाजू नका. आता हे वाफवून घ्यायच्यात आपल्याला. त्यानंतर थंड झाल्यास मिक्सर वाटं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, ते पण जाडसरच. आता दोन मिनटं मी याला वाफवून घेते, त्यानंतर मिक्सर वाटं काढून लगेच दाखवते तुम्हाला. हे बघा, या पद्धतीचं आता आपण हे वाफवून घेतलेले आहे. याच्यावरती झाकण ठेवायचं नाही, असं परतत परततच वाफवून घ्यायचं आहे. आता आपलं झालं आहे. दोन तीन मिनटं मी सारखं त्याला चमच्यानं ढवळलेलं आहे आणि हे मऊ फोड झालेली आहे, जरा जास्त मऊ होऊ द्यायची नाही. आता आपण बंद करू आणि थंड झाल्यावर मिक्सर वाटं फिरवून घेऊ. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे मिश्रण काढलेलं आहे. आता आपण एक मिनिटाला मिक्सर फिरवून घेऊ, जाडसरच आपल्याला पाहिजे. दोडक्याचं वाटण या प्रकारे मी केलेलं आहे. बघा किती जाडसरच असं आहे. अशा पद्धतीचं करायचं आहे. चला आपण फोडणी देऊन घेऊ. दोडकं भाजलेल्याच कढईमध्ये आता आपण करणार आहोत. यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल टाकायचे. तुम्ही कमी जास्त तेल तुमच्या याच्यावर करू शकता. मी थोडंसं जास्त टाकत आहे. हे मी आपण जिरे टाकून घेऊयात. जिऱ्यानंतर आपण लगेच कांदा टाकून घेणार आहोत.
आपल्याला हे गुलाबी रंगावर कांदा परतून घ्यायचा आहे. हे भरीत खूप छान लागतंय. ही माझ्या सासूबाईची रेसिपी आहे, कारण खूप म्हणजे सगळेजण भाजी वगैरे करतात, पण हे भरीत अगदी खूप छान लागतं. तुम्ही नक्कीच करून बघा. आपण वांग्याचं भरीत बघतो, वेगवेगळ्या प्रकारचं, पण दोडक्याचं भरीत कधी पाहिलं नसेल तर ह्या पद्धतीत तुम्ही नक्की करून पहा. आता कांदा आहे थोडासा आणखीन होऊ द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जे वाटून घेतलेला जे आहे ठेचा ते पण याच्यामध्ये टाकायचं आहे. तर आता आपण याच्यामध्ये आधी कढीपत्त्याची पानं टाकून घेऊयात. सुरुवातीला जर मी कढीपत्ता टाकला तर ते पूर्ण तळून निघून जाते. त्याच्यामध्ये ओलसर असा कढीपत्ता चांगली चव लागते म्हणून नंतर टाकलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये जे आपण पाच मिरच्याचा ठेचा करून घेतला आहे तो टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला तिखट आहे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. हे जाडसरच असं वाटलेलं आहे. यामध्येच आता आपल्याला हळद पण टाकून घ्यायची. चवीनुसार मीठ पण टाकायचे. धना पावडर अर्धा चमचा, जिरे पावडर अर्धा चमचा. आपल्याला हे परतून घ्यायचे. आपण हिरवी मिरची घातल्यामुळं लाल तिखट आपल्याला टाकायचं नाही आहे. आता याच्यामध्येच आपण मिक्सर वाटे जे का करून घेतलेलं आहे ते आपण हे टाकून घेणार आहोत. दोडका आपल्याला फक्त पाच मिनिटं आता वाफवून घ्यायचे. पाच मिनिटामध्ये वाफवून आपले हे आता भरीत तयार झालेलं आहे. याच्यावर आपण कोथिंबीर टाकून घेऊ आणि कांद्याची पात आहे ती पण आपण टाकून घेऊ. ही ऐच्छिक आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तरी चालतं. फक्त कोथिंबीर टाकणं आवश्यक आहे. आपलं भरीत रेडी झालेलं आहे. चला मी काढून दाखवतो.
अशा प्रकारे आपलं चटपटीत असं दोडक्याचं भरीत तयार झालेलं आहे. झटपट होणारा हा पदार्थ आहे आणि नाविन्यपूर्ण आहे, तर तुम्ही नक्कीच करून पहा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.